काही दिवसांच्या ढगाळ हवामानानंतर सोलापुरात उन्हाचा पारा पुन्हा वाढण्यास सुरुवात झाली आहे.
अवकाळी पाऊस व ढगाळ वातावरणामुळे सोलापूरकरांना उन्हापासून थोडासा दिलासा मिळाला होता. हा दिलासा काही दिवसांकरता होता. आता पुन्हा एकदा तापमानात वाढ झाली आहे. रविवारी यंदाच्या मोसमातील 41.1 अंश सेल्सिअस इतक्या सर्वाधिक तापमानाची नोंद झाली आहे. मार्च महिन्यातील 29 तारखेला सर्वाधिक 41.4 अंश सेल्सिअस इतकं तापमान नोंदवण्यात आलं होतं. दिनांक 6 एप्रिल रोजी पुन्हा एकदा पारा 41.4 अंश तापमानावर गेला. त्यामुळं सोलापूरकरांना कडक उन्हाचा सामना करावा लागला. सकाळी 9 वाजल्यापासून उन्हाचे चटके बसू लागले आहेत. सकाळी 10 वाजता नागरिक टोपी, स्कार्फ, गॉगल आदींचा वापर करताना दिसून येत आहेत. उन्हाचा सामना करावा लागू नये याकरता अनेकांनी सकाळी 11च्या आतच काम करण्यास पसंती दिली आहे, तर अनेकांनी सकाळी लवकरच ऑफिस गाठलं. दिनांक 5 एप्रिल रोजी 39.6 इतक्या तापमानाची नोंद झाली होती. एकाच दिवसात यात 1.8 अंश सेल्सिअसनं वाढ झाली आहे. त्यामुळं पाऱ्यानं पुन्हा एकदा उच्चांकी गाठली आहे. दिनांक 29 मार्च रोजी 41.4 अंश सेल्सिअस, 28 मार्च रोजी 40.9, 27 मार्च रोजी 39.4, 26 मार्च रोजी 39.5 तर 25 मार्च रोजी 38.9 अंश सेल्सिअस इतकं तापमान नोंदवण्यात आलं होतं.